गौराईची कान उघडणीची गाणी. माझा रहाट ग साजनी, माझा रहाट ग साजनी, माझा रहाट ग साजनी, गातो चौघी जणी, गातो चौघी जणी. माझ्या रहाटावरची ग जाई, माझ्या रहाटावरची ग जाई, माझी एकलीच आई, माझी एकलीच आई, माझ्या घरी का ग येईना, माझ्या घरी का ग येईना, माझी भेट का होईना, माझी भेट का होईना. माझा रहाट ग साजनी, माझा रहाट ग साजनी, गातो चौघी जणी, गातो चौघी जणी. माझ्या रहाटावरचा ग चाफा, माझ्या रहाटावरचा ग चाफा, माझा एकलाच बाप, माझा एकलाच बाप, माझ्या घरी का ग येईना, माझ्या घरी का ग येईना, माझी भेट का होईना, माझी भेट का होईना. माझा रहाट ग साजनी, माझा रहाट ग साजनी, गातो चौघी जणी, गातो चौघी जणी. माझ्या रहाटावरचा ग झेंडू, माझ्या रहाटावरचा ग झेंडू, माझा एकलाच बंधू, माझा एकलाच बंधू, माझ्या घरी का ग येईना, माझ्या घरी का ग येईना, माझी भेट का होईना, माझी भेट का होईना. सूर्या चमक चमक माझं घर, माझं घर, मी का लोटतो लोटतो दार घर, दार घर. अंगी चोळी ही चोळी हिरवीगार, अंगी चोळी ही चोळी हिरवीगार, ठशा ठशान नेसल पितांबर, ठशा ठशान नेसल पितांबर. पायी जोडवी जोडवी झनकार, पायी जोडवी जोडवी झनकार, पायी मासोळ्या मासोळ्या किनकारी, पायी मासोळ्या मासोळ्या किनकारी, पायी पैंजण पैंजण वंजभार, पायी पैंजण पैंजण वंजभार, कमरपट्टीला पट्टीला कुलूप चार, कमरपट्टीला पट्टीला कुलूप चार, हाती पाटल्या पाटल्या नक्षीदार, हाती पाटल्या पाटल्या नक्षीदार, पुढं बांगड्या बांगड्या हिरव्यागार, पुढं बांगड्या बांगड्या हिरव्यागार, गळ्यात चिताक चिताक शोभेदार, गळ्यात चिताक चिताक शोभेदार, गळ्यात डोरल डोरल पाच पदर, गळ्यात डोरल डोरल पाच पदर, चार तोळ्यांची तोळ्यांची बोरमाळ, चार तोळ्यांची तोळ्यांची बोरमाळ, नाकी नतही नतही चमकीदार, नाकी नतही नतही चमकीदार, कपाळी कुंकू हे कुंकू हे झळके लाल, कपाळी कुंकू हे कुंकू झळके लाल, लेक कुणाची कुणाची तालेबार, लेक कुणाची कुणाची तालेबार.